संजय राऊत आणि त्यांच्या स्वप्नात आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब, कसं शक्य आहे? संजय राऊत यांनी कायम दिघे साहेबांबद्दल मत्सर व्यक्त केला. संजय राऊत यांच्या मुलाखतीमुळे दिघे साहेबांना टाळा लागला. त्यामुळे अशा माणसाच्या स्वप्नात दिघे साहेब कधीच जाऊ शकणार नाही. आणि हो, यांच्या स्वप्नात दिघे साहेब आले होते असं म्हणताय, माझ्या स्वप्नात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आले होते काल. बाळासाहेब म्हणाले, अरे काय रे, आपला एकनाथ किती काम करतोय, भर पावसामध्ये तो रस्त्यावर उतरलाय, परिस्थिती नियंत्रणाखाली आणण्याकरता मुंबईत जातोय, ठाण्यात जातोय, ज्या ज्या ठिकाणी पाणी घुसले त्या ठिकाणी स्वतः जातोय, मुंबईतली नाले साफसफाई केलेत की नाही, स्वतः नाल्यामध्ये उतरतोय, किती काम करतोय. पण तू माझ्या जीवावर ज्यांनी राज्यसभेच्या खासदारक्या उपभोगतायत, ज्यांनी आतापर्यंत मुंबई महानगरपालिकेची सत्ता उपभोगली, ते घर कोंबड्यासारखे घरात बसलेत. केवळ भ्रष्टाचार त्यांनी केलाय. कधी माझं तत्व जे मी समाजकारणाचं दिलं होतं, लोकांच्या सेवेचं, त्याचं पालनच करत नाहीयेत. मला लाज वाटते की हे लोक माझे शिष्य होते, माझ्या नेतृत्वाखाली ही लोक काम करायची, याची मला लाज वाटते. मला खऱ्या अर्थाने एकनाथ बद्दल गर्व वाटतोय, असे बाळासाहेब आमच्या स्वप्नात येऊन म्हणाले. संजय राऊत, आमचंही स्वप्न आपण ऐका, केवळ टीका नका करू. आणखी बाळासाहेब हेही म्हणाले की पाकिस्तानची भाषा हा संजय राऊत बोलतोय, पाकिस्तानची बाजू घेतोय. मी जर असतो तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना स्वतः मुंबईत बोलून त्यांचा मी सत्कार केला असता. ऑपरेशन सिंदूर सारखं त्यांनी जी काही मोहीम घेतली, जो काही बदला घेतला, त्याबद्दल नरेंद्र मोदीजी आणि लष्कराचा मी सत्कार केला असता, हे सुद्धा बाळासाहेब म्हणाले. आणि हे आपली लोक पाकिस्तानची भाषा बोलतायत, लाज वाटली पाहिजे यांना. यांना हिंदुस्थानातील जनतेने जोड्याने हाणले पाहिजेत, अशा पद्धतीची वक्तव्य बाळासाहेबांनी स्वप्नात येऊन माझ्याशी केली.